सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे वाराणसीला लोकांना घेऊन जाणे व येणे. श्री चक्रपाणी प्रभूंच्या काळी आपल्या देशात धार्मिक वातावरण होते. अनेक लोक हिमालय ते रामेश्वर पर्यंत पायीच यात्रा करीत असत. असेच काही यात्रेकरू द्वारावतीहून वाराणसीला गेले. एक दोघे जण काही कारणास्तव जाऊ शकले नाही म्हणून दुःख करू लागले. ते श्रीचक्रपाणी प्रभूंना विनवू लागले की आम्ही काय करावे, सर्व यात्रेकरू तर निघून गेले, आम्ही आता जाऊ शकत नाही. यावर श्रीचक्रपाणी प्रभू म्हणाले की काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला वाराणसीला घेऊन जाऊ. द्वारावतीहून जे यात्रेकरू वाराणसीला गेले होते ते काही दिवसांनी द्वारावतीला ज्या दिवशी पोचले त्याच दिवशी श्रीचक्रपाणी प्रभूंनी त्या दोघांना वाराणसीला नेले. तेथे ओळखीचे लोक भेटले. त्यांनी विचारले की तुम्ही द्वारकेहून कधी निघाले? यांनी उत्तर दिले की प्रभूंसोबत आजच निघालो. असे ऐकताच त्यांना फार आश्चर्य वाटले, कारण द्वारावती ते वाराणसी हे अंतर बरेच आहे आणि श्रीचक्रपाणी प्रभू त्यांना त्याच दिवशी द्वारावतीला परत घेऊनही आले. वाराणसी आणि द्वारावती दोन्हीकडील लोकांना आश्चर्य वाटले. वाराणसीला गेलेले यात्रेकरू म्हणत आम्हाला श्रीचक्रपाणी प्रभू वाराणसीत भेटले, तर द्वारकेचे रहिवासी म्हणत त्या दिवशी प्रभू येथेच होते असे दोन्हीकडील लोक विस्मयचकित झाले. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. परमेश्वर सर्व शक्तिमान आहे, ते काहीही करू शकतात. एका दिवसात हजारो किलोमीटरचा प्रवास हे सामान्य माणसाकडून शक्य नव्हे, ते केवळ परमेश्वर अवतारच करू शकतात. दुसरे असे की जीवाच्या अंतःकरणात भावश्रद्धा असली पाहिजे, त्या श्रद्धेमुळे सुद्धा असाध्य गोष्ट साध्य करता येते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.